मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा ही रागातच मीराला म्हणते, आणि रवीचं लग्न करून तू त्यांच्या नजरेमध्ये महान व्हायचं आणि यांच्या नजरेमध्ये ही खोटी चिठ्ठी दाखवून माझ्या देविकाला पाडायचं, हाच प्लॅन होता ना तुझा? तेव्हा मीराला आता वाईट वाटतं की निरूपा खोटे नाटे आरोप माझ्यावर का करत असेल. तेव्हा देविका म्हणते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही आई. अहो हिने तर मुद्दाम माझ्यासारखं अक्षर कडून ती चिठ्ठी लिहिली. अगं कशी आहेस ग मीरा तू? अगं तुझ्याकडे काहीच उरलं नाही म्हणून तू हे सगळं करतेस. अगं किती आतल्या गाठीची आहेस ग तू, असं म्हणून ती मीरालाच खूप बोलत असते. आता मला ना खूप राग येतोय हिचा आई. तेव्हा निरूपा म्हणते, अगं तू काही सुद्धा टेन्शन घेऊ नकोस, मी ना बघ आता तिला कशी बरोबर वठणीवर आणते. मग देविका रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, खरंच आई, अहो तुम्ही ना माझ्या पाठीशी उभे आहात म्हणून, नाहीतर किती गैरफायदा करून घेतेस ग तू माझा. तेव्हा निरूपा मीराला म्हणते की ये मी तुला शेवटचं सांगते, माझ्या देविकाला ना तू काही म्हणजे काही बोलायचं नाही आणि तिच्या वाट्याला जायचं नाही हे तुला सांगून ठेवते, नाहीतर आता फक्त यांनी बोलणं बंद केलंय, आता मी तर तुम्हाला ना अगदी घराच्या बाहेरच काढेन, अशी धमकी आता लगेचच निरूपा ही मीराला देते. तेव्हा हे ऐकून आता देविकाला मात्र आनंद झालेला असतो की मीराला आणि सत्याला, रवी रियाला घराबाहेर काढलं तर मी एकटीच या घराची मालकीन, आणि या विचाराने तिचा चेहराच खुलतो. दुसरीकडे सत्या आता रूममध्ये बसलेला असतो, एकदम गप्प गप्प राहतो. त्यानंतर मीरा आता तेथे जाते आणि विचारते, काय हो, काय झालं काय, तुम्ही एवढे शांत बसलात? सत्या म्हणतो, माझ्या विठुरायाला दर्शन तर झालं, पण त्या निरूपाने सगळ्यावर अगदी पाणी फेरलं आणि अगदी सगळं चित्र तिने उलटच करून दाखवलं. तेव्हा मीरा सांगते, माझं सुद्धा असंच काहीसं झालंय. तेव्हा सत्या तिच्याकडे पाहतच राहतो आणि विचारतो, काय झालं? मग आता मीरा सांगू लागते, मी बाबांसाठी जी चिठ्ठी सोडून गेले होते त्यात रवी भाऊजी आणि रियाच्या लग्नाबद्दल मी परमिशन मागितली होती. अगदी साफ शब्दामध्ये मी रवी आणि रियाच्या लग्नाबद्दल लिहिलं होतं. तेव्हा तिला ते प्रसंगसुद्धा आठवतात आणि मग त्यानंतर ती सत्याला सांगते की तीच गोष्ट लक्षात ठेवून मी पुन्हा बाबांना कॉलसुद्धा केला होता लग्ना अगोदर, त्यावर त्यांनी होकारसुद्धा दिला, पण माझी चिठ्ठी ना अशी बाबांकडे पोहोचण्या अगोदरच ती चिठ्ठी अगोदरच बदलली गेली होती. त्या चिठ्ठीमध्ये काहीतरी भलतंच लिहिलं गेलं होतं. बाबांनी ती दुसरी चिठ्ठी वाचून होकार दिला होता आणि त्यामुळेच हा सगळा काही घोळ झाला. बाबांनी ही चिठ्ठी लिहिल्यानंतर मी अख्खं घर शोधून काढलं, पण काहीसुद्धा सापडत नव्हतं आणि काहीसुद्धा हाताला सुद्धा लागत नव्हतं. मग मी शेवटी देवाकडे प्रार्थना केली की बाबा तूच मला मार्ग दाखव. तेव्हा ही पावती ना माझ्या हाताला लागली आणि ही पावती ना देविकाने लिहिली आहे. आणि आता तुम्हीच बघा, हे ही पावती आणि या चिठ्ठीवरचं अक्षर सेम टू सेम आहे. हे पाहून आता सत्यालाच प्रचंड धक्का बसतो. मग आता मीरा म्हणते, तुम्हाला याचा अर्थ कळतोय का? म्हणजे त्या देविकानेच ही चिठ्ठी बदलली होती आणि ही दुसरी चिठ्ठी तिनेच लिहिली. मी तिला आता विचारायला सुद्धा गेले होते, पण ती कबूलच करेनासे झालीये. तेव्हा आता सत्याच्या तळपायाची आगच मस्तकात जाते की तिच्यामुळेच एवढा मोठा घोळ झाला.
तो म्हणतो, मीरा तू इथेच थांब, मी आत्ताच्या आत्ता जातो आणि तिच्या तोंडाने कबूल करून घेतो की नाही बघच आता. असं म्हणून सत्या अगदी रागातच जायला निघतो खरं, पण मीरा त्याला अडवते आणि म्हणते, अहो तुम्ही थांबा जरा, अहो उगीच घरात तमाशा होईल आणि बाबांनाच उलट त्याचा त्राससुद्धा होईल आणि तुम्हाला माहीत आहे ना की सासूबाई तिचीच बाजू घेणार. तेव्हा आता सत्या विचारतो, मग आपण काय करायचं, फक्त हातावर हात ठेवून असं गप्प राहायचं का, की ती देविका स्वतः येऊन स्वतःच्या तोंडाने कबूल करणार आहे? माणसांबरोबर कसं वागायचं ना हे मला चांगलंच माहीत आहे असं सत्या सांगतो. तेव्हा मीरा म्हणते, नको, आपण वेगळा काहीतरी मार्ग शोधूयात जेणेकरून देविकाचं हे पितळ उघड पडेल. तेव्हा सत्या सांगतो, बरं ठीक आहे बाई, तुला जसं पटतंय ना तसं तू कर, पण माझी काही मदत लागली तर मला नक्कीच सांग, कारण वाकड्या माणसांबरोबर ना वाकड्यात शिरूनच अगदी सगळ्या गोष्टी करायच्या असतात. बरं आता मी जातो आणि कामाचं काय आहे ना ते अगोदर पाहतो. तेव्हा मीरा हो म्हणते. त्यानंतर आता सत्या तेथून ऑलरेडी गेलेला असतो, तर मीरा आपली काम करत असते. तेवढ्यातच निरूपा आणि देविका या दोघीही पर्स घेऊन आता एकदम ऐटीतच तेथून निघालेल्या असतात. तेव्हा हे फुलवाली ऐक, आम्ही जरा शॉपिंगला जाऊन येतो, तोपर्यंत घरातील सगळी कामं करून घे असं निरूपा म्हणते. त्यावेळी मीरा काहीच प्रत्युत्तर करत नाही. तेव्हा देविका म्हणते, आणि ऐक हां, आम्ही घरात नाही हे पाहून आमच्या रूममध्ये शिरून अजिबात कसल्याही चिठ्ठ्या वगैरे शोधायच्या नाही किंवा डिटेक्टिव्हगिरी करायची नाही. त्यावेळी निरूपा म्हणते, काय हिंमत तिची माझ्या रूममध्ये घुसण्याची, आणि ये असं काहीसुद्धा केलंस ना तर अशी नांगी मोडून तुझ्या हातात देईल ना की तुला समजणारसुद्धा नाही, मोठी डिटेक्टिव्हगिरी करणारी, चल ग असं म्हणून आता निरूपा ही देविकाला घेऊन जायला निघते. तेव्हा मीराला मात्र राग आलेला असतो आणि ती देविकाकडे खूप रागात पाहत असते. तेव्हा निरूपा म्हणते, नजर वर करून काय बघते, अगोदर नजर खाली कर, माझ्या सुनेकडे बघायचं नाही. तेव्हा देविका म्हणते, एक मिनिट आई, अहो हिला असं वाटतंय की हिला सुद्धा शॉपिंग करायची आहे आणि तिला आपल्याबरोबर यायचं असेल. तेव्हा आता मीराला अजूनच राग येतो. त्यावेळी निरूपा हसते आणि विचारते, काय ही आणि शॉपिंग, अगं हिला जर आपण शॉपिंगला घेऊन गेलो ना तर आपल्याला दुकानदार उभंसुद्धा करणार नाही आणि त्यातल्या त्यात आपण जर हिच्याबरोबर शॉपिंगला गेलोच तर आपली काही इज्जत राहील आणि हिला कोण नेईल शॉपिंगला, हां असं म्हणून आता निरूपा मीराचा सारखा सारखा आता तिरस्कार करू लाग. तेव्हा आता देविका म्हणते, शॉपिंग करण्यासाठी स्टेटस लागतं, अक्कल लागते आणि हिला जर आपण घेऊन गेलो ना तर ही इज्जतच काढेल आपली, नाही तर काय, नको नको, ही नकोच आपल्याबरोबर असं म्हणून त्या मीराला घेऊन जाण्यासाठी स्पष्टपणे नकारच देतात. तेव्हा मीरा आता हसते आणि म्हणते, तुम्ही करा की शॉपिंग, तर शॉपिंग केल्याने कुणी काय मोठं होत नाही, कारण मनाची श्रीमंती असणं खूप गरजेचं आहे. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, चाळीतली फुलवाली ही मनाची श्रीमंती वगैरे ना असं काहीही नसतं, अगं श्रीमंती असते ना ती फक्त आणि फक्त पैशांची, आणि हा आता शॉपिंग वगैरे जमत नाही किंवा ज्यांची शॉपिंग करण्याची लायकी नसते ना ते असे मोठे मोठे शब्द वापरत असतात.
मनाची श्रीमंती, हृदयाची श्रीमंती हे असले शब्द ना ते फक्त दुसऱ्यांवर असे फेकत असतात, पण असं काहीच नसतं बघ. श्रीमंती असते ना ती फक्त आणि फक्त पैशांचीच असते. तेव्हा देविका म्हणते, जाऊ द्या नाही, हिला काय कळणार काय आहे, कारण हिचा नवरा जे काम करतो ना त्या पैशांमध्ये फक्त हे दोघेही टपरीवर जाऊन मस्तपैकी चहा पिऊ शकतात आणि तेही कटिंग चहा. मग आता निरूपाला हसूच आवरत नसतं. पुढे आता ती विचारते, मग हिला कसं समजेल आणि कसं जमेल शॉपिंग वगैरे करायला, हो ना, हो की नाही? असं म्हणून ती आता शहाणपणा करत, माझा पंकज ज्या पोस्टवर आहे आणि जेवढं कमवतो ना त्यामुळे आम्ही आमचे छंद तरी जोपासू शकतो. तेव्हा आता निरूपासुद्धा आता रागातच म्हणते, माझ्या पंकजबरोबर तुझा तो ड्रायव्हर बरोबरी तरी करू शकतो का? नाही ना, माझा पंकज ना असे 100 ड्रायव्हरसुद्धा कामाला ठेवू शकतो. मग आता देविकासुद्धा तिला बोलते की माझ्या नवऱ्याच्या ऑफिसमधली त्याची जी पोस्ट आहे ना आणि तुझ्या नवऱ्याची आत्ताची परिस्थिती आणि त्याची पोस्ट हे म्हणजे सूर्य आणि काजवा असल्यासारखं आहे. मग आता निरूपा म्हणते, काजवा जरा जास्तच होतंय, कारण हिचा नवरा म्हणजे पनवती, दिवा लावण्याची जी काही पद्धत आहे ना त्याच्यावरचा काजवा. मग पुढे आता ती बोलायलाच कंटाळते आणि म्हणते, बरं जाऊ दे, आपल्याला शॉपिंगला जायचं आहे ना, काजवा तर काजवा, पण माझा पंकज ना सूर्य आहे सूर्य, चल जाऊ दे, आपण जाऊयात आता शॉपिंगला चल, असं म्हणून त्या दोघीही शॉपिंगसाठी निघतात. तेव्हा आता त्या दोघीही तिथून गेल्यानंतर मीराला मात्र राग आलेला असतो. तेव्हा मीरा रागातच म्हणते की ही देविका ना खूप हुशारक्या मारतीये, पण हिने चिठ्ठी बदलली आहे हे मी सिद्ध तरी कसं करायचं मलाच कळत नाही आहे, कारण काहीही झालं तरी हिचं पितळ हे उघड करायला हवं म्हणजे हवंच, त्याशिवाय माझ्या मनाला शांती काही मिळणार नाही. आता काही वेळानंतर मीरा ही काम करत असताना तेथे काही 5-6 माणसं येतात. तेव्हा ती माणसं आल्यानंतर दरवाजा ठोठावतात. त्याचवेळी मीरा विचारते, कोण हवं आहे आपल्याला? तेव्हा पंकज गायकवाड इथेच राहतात का असं ते विचारतात. मीरा म्हणते, हो इथेच राहतात, पण ते आता ऑफिसला गेले आहेत सध्या, काही काम होतं का त्यांच्याकडे? तेव्हा ते रागातच सांगतात की हो काम होतं, कारण की त्यांनी काय केलं आहे, आमच्याकडून हजारो रुपयांची उधारी घेतली आहे आणि ती पैसे पुन्हा दिलेसुद्धा नाही. अहो आम्ही आता काय करायचं, कारण एवढे पैसे तो बुडवतो, आम्हाला आमचे पैसे हवे आहेत. तेव्हा मीरा म्हणते, हो तुमचे पैसे तुम्हाला मिळतील, ते ऑफिसला आहेत, घरी आल्यानंतर मी त्यांना सांगते हा पैसे द्यायला तुमचे. मग आता आम्ही त्याच्या त्या सावी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा गेलो होतो, परंतु तो तेथेसुद्धा गायब आहे, आता काम करतो की नाही काय माहीत, असं म्हणून आता ते त्याच्या कामावर सुद्धा संशय घेत असतात. त्याचवेळी मीरा म्हणते, हो तुम्ही स्वतःला त्रास करून नका ना घेऊ, मी सांगते त्यांना तुमचे पैसे द्यायला. मग आता ते अजूनच मोठ्याने ओरडू लागतात आणि मीरावर चिडतात. त्यावेळी मीरा म्हणते, प्लीज अहो माझे सासरे इथे आजारी आहेत, पेशंट आहे, तुम्ही असं मोठ्याने इथे बोलू नका ना, प्लीज तुम्ही जा, मी सांगते नक्की.
त्याचवेळी ते म्हणतात, नाही नाही, अजिबात जमणार नाही. मग आता काही वेळानंतर ती लोकच नमती घेतात आणि म्हणतात, त्याला सांगा की आम्ही इथपर्यंत घरी उधारी मागायला आलो आहोत म्हणून. मीरा हो म्हणते आणि लगेच दरवाजा बंद करून घेते. त्यानंतर मीरा म्हणते, ही देविका बरं पंकजच्या पगारावर शॉपिंग करत असते आणि हा माणूस असा उधारी घेत का फिरत असतो कळतच नाही. हे मीराला आता कळतच नसतं, कारण देविका एवढी हजारो रुपयांची शॉपिंग करत असते आणि हेच पैसे पंकज नक्की आणतो कुठून, म्हणजे तो खरंच कामाला जातो का, याची शहानिशा करण्यासाठी आता मीरा आपली पर्स घेते आणि लगेचच बाहेर पडते. त्यानंतर ती आता पंकज ज्या कंपनीमध्ये काम करत असतो, ज्या कंपनीचं नाव त्या माणसांनी सांगितलेलं असतं त्याच कंपनीमध्ये श्रावी इंडस्ट्रीमध्ये गेलेली असते आणि तेथे असणाऱ्या त्या मुलीला विचारते, मला तुमच्याशी जरा बोलायचं आहे आणि इथल्या मॅनेजरला सुद्धा भेटायचं आहे. तेव्हा एक मिनिट हा असं ती मुलगी म्हणते आणि त्या बॉसला फोन करून तुम्हाला भेटायला कोणीतरी आल्याचं सांगते. काही वेळाने ते बॉस तेथे येतात आणि लगेचच विचारतात, काय झालं? मीरा म्हणते, मला इथल्या बॉसला भेटायचं आहे. तेव्हा ते म्हणतात, मीच आहे इथला बॉस, राजेंद्र झोरे माझं नाव. अहो बोला ना, नक्की काय काम आहे तुमचं, असं ते मीराला विचारतात. तेव्हा मीरा त्यांच्याकडे पाहतच राहते आणि विचारते, काय हो, इथे तर दुसरे मॅनेजर आहेत ना? ते राजेंद्र सर सांगू लागतात, अहो गेली 4 वर्ष मीच इथे मॅनेजर आहे. तेव्हा मीरा विचारते, अहो मला पंकज गायकवाड यांना भेटायचंय, ते इथेच काम करतात ना, म्हणजे तेच आहेत ना इथले मॅनेजर? ते राजेंद्र सर सांगतात, पंकज गायकवाड? तेव्हा आता आहेत ना हो ते इथे कामाला, असं मीरा पुन्हा पुन्हा विचारते. तेव्हा आता राजेंद्र सर सांगू लागतात, काही महिन्यांपूर्वी सेल्समन म्हणून इथे जॉईन झाला होता तो, पण आता 4 दिवसांमध्येच तो गायब झाला. तेव्हा मीराला हे ऐकून प्रचंड असा धक्का बसतो आणि ती विचारते, काय 4 दिवसांमध्ये? मग त्यानंतर आता राजेंद्र सर म्हणतात, हो अहो माझ्या अंडरच काम करत होता, पण नुसता गायबच नाही झाला तो 4 दिवसामध्ये. अहो त्याने कंपनीमध्ये ना पैशांचे घोळसुद्धा घातले. अहो त्याचं एज्युकेशन पाहून त्याच्याकडे खूप महत्त्वाची जबाबदारी दिली होती मी. त्याला क्लायंटशी डील करायला पाठवलं होतं, परंतु क्लायंटकडून पैसे घेऊन हाच गायब झाला. अहो फक्त 4 दिवसामध्ये पैशाचं पूर्णपणे लफडं करून टाकलं त्याने, असं म्हणून पंकजबद्दल सगळं काही निगेटिव्ह आता मीराला ते सांगू लागतात. मग आता पुढे ते सांगू लागतात, अहो कसं आहे ना, मी उगीच शांत म्हणून गप्प बसलो. अहो माझा जॉब जायची वेळ आली होती, कसंबसं मी हे प्रकरण निस्तरलं, पण झालंय काय, त्याने तुम्हाला सुद्धा फसवलंय का, असं राजेंद्र सर विचारतात. मग त्यानंतर मीरा म्हणते, मला काही फसवलं वगैरे नाही आहे त्यांनी, असं काही नाही, पण ते आत्ता कुठे जॉब करतात ते माहिती आहे का तुम्हाला? त्यावेळी राजेंद्र सर सांगतात, आमच्या कंपनीमध्ये तर त्याला फ्रॉड म्हणून ओळखतात आणि तो इथून कुठे गेला ना ते कुणाला काही माहीत नाही. अहो आजपर्यंत तो कुणाला दिसलासुद्धा नाही आहे, असं ते म्हणतात. तेव्हा मीरा मनातच विचार करते, याचा अर्थ पंकज जॉबला जातच नाही आहे, मग घरी जॉबला जातोय सांगून असं तो दिवसभर जातो तरी कुठे? मग आता तुम्हाला दिसला तर कळवा हा आम्हाला, असं राजेंद्र सर म्हणतात. तेव्हा मीरा म्हणते, हो हो, नक्कीच मी कळवेन तुम्हाला. तर आता दुसरीकडे पंकज हा एकदम मस्तपैकी कॅफेमध्ये असतो आणि तेथेच तो खातपीत बसलेला असतो. तेव्हा मीरा आता त्याला कॉल करते. तेव्हा मीराचा आलेला कॉल पाहताच पंकज आता अगदी तोऱ्यातच विचारतो, काय झालं, बोल पटकन, आणि मी ना इथे मीटिंगमध्ये बसलो आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ नाही आहे, असं म्हणून आता तो अगदी साहेबासारखा तिला ट्रीट करतो आणि तिच्याबरोबर बोलत असतो. तेव्हा मीराला धक्का बसतो. तेवढ्यातच वेटर तेथे येतो आणि म्हणतो, ओ साहेब, बिल द्या पटकन, आत्ताचे 120 रुपये आणि अगोदरचे 750 रुपये. तेव्हा पंकज म्हणतो, अरे गप्प बस, अरे गप्प बस, असं हळूहळू इशारा करून तो त्याला वेटरला थांबवतो. मग आता माझ्यासमोर क्लायंट उभा आहे, बोल ना पटकन, असं आता पंकज मीराला म्हणतो. तेव्हा तो वेटर म्हणतो, अहो मी तर वेटर आहे. मीरा हे सगळं बोलणं ऐकते तर त्या वेटरच्या तोंडाला हात लावत त्याचं तोंड बंद करून घेत आता पंकजच त्याला अडवतो. मग आता मीरा म्हणते की सॉरी, मी ॲक्च्युली यांनाच कॉल करत होते, परंतु मला असं वाटलं की फोन लागेल, पण चुकून तुम्हाला लागला असेल, सॉरी हा, असं म्हणून मीरा आता फोन ठेवते. मग आता पंकजसुद्धा फोन कट करतो. मीराला दुसरीकडे समजतं या भामट्याची तर तिकडे हॉटेलमध्ये सुद्धा उधारी आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे ना ते अगोदर शोधून काढायलाच हवं. इकडे आता पंकज हा भडकतो आणि वेटरला म्हणतो, काय रे, महत्त्वाचे इथे फोन असतात, महत्त्वाच्या कामाचे कॉल असतात, तुझं काय रे आपलं मध्ये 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 मध्ये? तेव्हा मी कोण आहे तुला माहिती आहे का, असं पंकज अगदी गुरमाईनेच विचारतो. तेव्हा वेटर म्हणतो, मला काय माहीत तुम्ही कोण आहे, मला फक्त एवढंच घेणं देणं आहे माझ्या बिलाशी, माझे पैसे मला द्या. पंकज म्हणतो, अच्छा असं आहे का. तर दुसरीकडे जी पालखी आता तेथे सत्याने बोलवलेली असते त्या पालखीतील एकाच माणसाला आता भर रस्त्यामध्ये फिट आलेली असते. तेव्हा सर्वांनाच आता टेन्शन येतं की करावं काय. मग समोरूनच नेमकी सुजित कुमारची गाडी येते. तेव्हा सुजित कुमारच्या गाडी आता लगेचच ते वारकरी अडवतात आणि म्हणतात, हो साहेब थांबा ना. मग सुजित कुमार विचारतो, ओ दादा कशाला गाडी थांबवली, मला उशीर होतोय जायला. तेव्हा हो ह्या आमच्या वारीतील माणसाला फिट आली आहे, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे, तुम्ही जाता का घेऊन, प्लीज आमची मदत करा ना, असं आता ते जेव्हा म्हणतात तेव्हा सुजित कुमार वैतागतो आणि म्हणतो, ही काय ॲम्ब्युलन्स आहे का, कोणालासुद्धा उचलायचं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, चल निघ बघू, असं म्हणून आता सुजित कुमार त्यांना तिथून जायला सांगतो. तेव्हा ती माणसं रिक्वेस्ट करत असतात हात जोडून, माऊली प्लीज असं करू नका, अहो त्या बाबांना व्यवस्थित चालतासुद्धा येत नाही आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, पण त्यांना जमत नसेल तर नेता तरी कशाला. मग आता ते वारकरी म्हणतात, माऊली प्लीज तुम्ही असं बोलू नका, पंढरीला निघालेली पालखी आहे आणि ते बाबा अनेक वर्ष झालं इथे पायीवारी करतात, पण आता पावलं चुकली आहे, तो चालता चालता त्यांना जरा चक्करच आली.
तेव्हा सुजित कुमार म्हणतो, अहो तुम्ही ॲम्ब्युलन्सला बोलवा किंवा दुसरी गाडी बोलवा की मला कामं आहे तो, मला जाऊ द्या ना, असं का करताय? दुसरीकडे सत्या आता त्याच्या मित्राला टपरीवर भेटतो आणि म्हणतो, आपल्या कामाचं बघा तेवढं खूप अर्जंट आहे. त्याचा मित्र हो म्हणतो. दोघेही चहा पित असतात तर सत्याचं लक्ष समोर जातं. सुजित कुमार आता तिथे थांबलेला आहे हे त्याला समजतं. त्यानंतर सत्या चहाचा कप ठेवून पुन्हा तिकडे धाव घेतो आणि म्हणतो, रामकृष्ण हरी माऊली, काय झालं? हा टकल्या तुम्हाला त्रास देतोय का? तर तसं मला सांगा, मी बघतोच याच्याकडे आता एका सेकंदामध्ये. तेव्हा सुजित कुमार आता खूपच घाबरतो आणि सत्याकडे पाहू लागतो. तर आता प्रॉब्लेम काय आहे असं सत्या विचारतो. तर आता ते वारकरी बाबा सांगू लागतात, कसं आहे ना, आमच्या इथे बाबांना फिट आली आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. मी यांना रिक्वेस्ट करतोय की फक्त हॉस्पिटलपर्यंत सोडा, तर हे नकार देत आहेत. तेव्हा सत्या म्हणतो, ए टकल्या, आज काय झालं रे? मग आता सत्या म्हणतो, काळजी करू नका बाबा, हे पहा आम्ही नक्कीच त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. असं म्हणून तो सुजित कुमारच्या गाडीचं दार उघडतो आणि त्या वारकऱ्यांना सांगतो की ऐका माऊली, तुम्ही ना या गाडीमध्ये या दादांना बसवा. मग आता सगळेजण त्या गाडीमध्ये त्या फिटालेल्या बाबाला बसवतात. तेव्हा सुजित कुमार आता खूपच घाबरतो आणि विचारतो, ए सत्या सत्या तू काय करतोस रे? असं म्हणून तो दार उघडतो आणि बाहेर येतो. तेव्हा सत्याची कॉलर पकडत, काय करतो रे तू, काय करतो, तुझी ना आता वाटच लावेन चांगली, अशी त्याला धमकीच देतो. तेव्हा सत्या म्हणतो, ए जा तिकडे, माझी वाट लावायला निघालास का? तुला ना काय करायचं ते कर, चल. तेव्हा सुजित कुमार रागातच म्हणतो, तुला पोलिसात देईन आणि पुन्हा जेलमध्ये पाठवेन. तेव्हा सत्या म्हणतो, ए तुला म्हटलं ना रे, जे करायचं ते कर तुला, आणि तसंही यांना मदत करायला तुझं काय बिघडतं काय रे? अरे ही वारकरी माणसं आहेत, आपल्या सगळ्यांच्या वतीने हे पायी चालून तिकडे पंढरपूरला पोहोचतात. अरे यांच्या नुसतं पाया जरी पडलं ना तरीही आपला नमस्कार देवापर्यंत पोहोचतो आणि यांना मदत करणं म्हणजे देवाची सेवा केल्यासारखंच असतंय, एवढं तुला माहीत नाही का? तेव्हा सुजित कुमार रागातच म्हणतो, मला काही माहीत नाही आणि मला वेळसुद्धा नाही, मला माझी कामं आहेत, असल्या फालतू गोष्टींना तर अजिबात वेळ नाही माझ्याकडे. सत्या विचारतो, हो असं आहे का? अरे काय कामं काय असतात रे तुला? असं नुसतं लोकांच्या घरी जायचं, दारात उभं राहायचं आणि भिकाऱ्यासारखे पैसे मागायचे. आणि या गाडीचं म्हणशील तर ही गाडी घेऊन नुसता आपला गावभर फिरत राहतो आणि तेवढ्यासाठी सुद्धा तू ड्रायव्हर ठेवला, असा तर आकलेचा कांदा कुठला. बरं आता मला सांग सुजित कुमार, तुला तुझी पापं धुवायची आहेत का? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हो धुवायची आहेत ना मला माझी पापं. सत्या म्हणतो, हात जोड आणि मग डोळे बंद कर. तेव्हा रामकृष्ण हरी असं बोल असं त्याला सत्या म्हणतो. मग आता लगेचच सुजित कुमार हात जोडतो, डोळे बंद करतो आणि रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करत राहतो. त्याचवेळी सत्या आता ड्रायव्हरजवळ जातो आणि त्याला म्हणतो, गाडीतून खाली उतर. तरीही तो उतरत नाही. सत्या त्याला जबरदस्तीने गाडीतून खाली उतरवतो आणि स्वतः सत्या आता ड्रायव्हर सीटवर बसून गाडी चालवणार असतो. तेव्हा सुजित कुमारची एकच धांदल उडते. मग त्यानंतर आता सत्या म्हणतो, काम झाल्यानंतर गाडी तुझ्या ऑफिसच्या तिथे मिळेल, तू तिथेच ये चालत चालत.
असं म्हणून सत्या त्या बाबांना घेऊन आता हॉस्पिटलमध्ये जातो. तर आता सुजित कुमार हा ड्रायव्हरवरच ओरडतो, काय रे तुला कोणी सांगितलं होतं गाडीतून खाली उतरायला, बावळट कुठला. असं म्हणून आता तो म्हणतो, सत्या तुझी खूपच पापं झाली आहेत आणि ती सगळी माझ्या डायरीत लिहिली आहेत, आता बघतोच मी तुझ्याकडे. तर आता दुसरीकडे मीरा ही आता घरी आलेली असते तेव्हा देविका समोरच उभी असते. ती आता मीरा समोर येऊन उभी राहत विचारते, काय ग झाली का डिटेक्टिव्हगिरी करून? ती आता मीराचा हात हातात घेते आणि म्हणते, तुझं भविष्य मी सांगते हा, कारण तुझ्या हातात आता काहीच लागलेलं नाही. आता तू तुझ्याच प्लॅनमध्ये एवढी अडकली आहेस ना की स्वतःला सोडवायला जरी गेलीस ना तरीही अजून अजून अडकशील. असं आहे ना, आई तुला असं माशीसारखं हातात घेतील आणि बाहेर फेकून देतील. तेव्हा मीरा म्हणते, कोण काय करणार आहे आणि कोण अडकलंय हे तर वेळच सांगेल ना. तेव्हा देविका म्हणते, अरे बापरे, अगं वेळच तर नाहीये ना तुझ्याकडे, कारण आता नशीब ना पूर्णपणे माझ्याच बाजूने आहे, त्यामुळे इथून पुढे तरी मला हवं ना अगदी तसंच होणार आहे. तेव्हा मीरा हसते आणि आता म्हणते, देविका अगं प्रयत्न करणाऱ्यांना ना दगडातून सुद्धा देव आकार घेऊन दर्शन देतोच आणि त्यांना ना वाळवंटात सुद्धा अगदी पाणी सापडू शकतं. प्रयत्नांनी माणूस जगसुद्धा जिंकू शकतो आणि त्याचं नशीबसुद्धा बदलवू शकतो. आणि नशिबाचं कसं आहे ना, नशीब कुणाचं कसं आहे तो ते बघतच नाही. उलट नशीब जे असतं ना ते प्रयत्न करणाऱ्यांच्या बाजूने कधी ना कधी उभं राहतं म्हणजे राहतच. आता ते नशीब माझ्या बाजूने आहे म्हणून तू हातावर हात ठेवून उभी राहशील आणि तुझं नशीब कधी पलटी मारेल ना तुला कळणार सुद्धा नाही, आणि हीच गोष्ट जरा लक्षात ठेव. तेव्हा आता देविका हसते आणि म्हणते, तुला असं वाटत नाही का तू जरा जास्तच बोलतीये? मग आता मला तर तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे, पण बघ हे तू विषय काढला म्हणून मी तुला फक्त याचं उत्तर दिलं. तेव्हा देविका म्हणते, ए तू गप्प बस हा, असं म्हणून आता ती मीरावरच चिडते. का खरंच तिच्याकडे बोलण्यासारखं काहीही राहिलेलं नसतं. त्यानंतर मीरा म्हणते, आता तर काय म्हणत होती, माझ्या स्वागताची तयारी करत होतीस ना, आणि आत्ताच तू मला गप्प बसायला सांगतेस, हे काही बरोबर नाही हा देविका, तुझ्याकडे बोलण्यासारखं काही नाही, त्यामुळे तूच मला आता गप्प बसायला सांगणार, असं मीरा हसतच देविकाकडे पाहत म्हणते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या आता गाडीत बसलेला असतो सुजित कुमारच्या. तर आता सुजित कुमार पोलिसांना घेऊन त्याच्यासमोर उभा राहतो आणि मग म्हणतो की हे पहा, हाच तो माझा गाडी चोरणारा. तेव्हा सत्या गाडीतून खाली उतरतो तेव्हा पोलीस त्याच्यावर रागवतात, गाड्या चोरून काय रे तू धमकी देतोस का आता यांना, तुला आतमध्येच टाकतो, असं पोलीस जेव्हा म्हणतात. मग दुसरीकडे आता सत्या हा जरा बाजूला जातो तर त्याला समजतं की वेटर आणि या पंकजमध्ये काहीतरी बाचाबाची चालली आहे. तेव्हा हा फुसक्या इथे काय करतोय असा सत्यालाच प्रश्न पडतो. तर दुसरीकडे आता आपली श्रावी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी ना जगभरात आपली टॉपला जाणारच आता फक्त तुमच्यामुळे, असं तो आता देविकाला सांगत असतो. मग आता मीरा तेथेच उभी असते. त्यावेळी ती म्हणते, हा पंकज तर त्याच कंपनीचं नाव घेतोय जिथे आज मी जाऊन आले, असं म्हणून ती त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.